आता अशांच्यासाठी एक तरतूद त्याच्यामध्ये, तर तो ज्या त्या RO ऑफिसमध्ये सकाळी 11ला सुरुवात होईल आणि पूर्ण चिन्ह वाटप होईपर्यंत तो संपवला जाईल. आता याच्यामध्ये
थेट तुमच्यावरती आरोप होतोय.
या दोन प्रकरणाची माहिती आपण घेणे आवश्यक आहे. पहिला प्रकरण रवींद्र धंगेकरांच्या, हे आपण घोले रोडच्या जो RO आहे त्याच्याबद्दल हे प्रकरण आहे.
रेश्मा भोसले
त्या विशिष्ट प्रकरणामध्ये AB form दिला गेला, पण तो वेळेच्या नंतर तिथे उपलब्ध करून दिल्यामुळे जो आहे तो प्रकरण अवैध ठरवण्यात आला होता. आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये ROनी निर्णय घेण्यापूर्वी पत्र पाठवलं होतं की या प्रकारच्या या केसमध्ये कुठलंही सर्क्युलर योग्य पद्धतीने लागू होत नाही. That was refer to the State Election Commission आणि इलेक्शन कमिशनच्या
कोणत्या प्रकरणात, कोणाचा उमेदवार कोण होता तो?
सौ रेश्मा भोसले यांच्या प्रकरणामध्ये it was refer to the Election Commission. Election कमिशनच्या जो काही त्याच्यामध्ये अभिप्राय प्राप्त झाला, it was communicated to the RO for योग्य निर्णय आणि मग त्या ROनी त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे.
तेवढ्या एकाच रेश्मा भोसले यांच्याच साठी आरोनी लेटर लिहिलं होतं की इतरही काही त्या प्रभागामधल्या उमेदवारांचा किंवा त्या क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या इतर प्रभागांमधल्या उमेदवारांचा उल्लेख होता?
एकंदरीत RO कडनं एकच लेटर प्राप्त झाला होता. त्या प्रकरणाचा उल्लेख त्या लेटरमध्येच होता.
त्या लेटरमध्ये एकाच उमेदवाराचं नाव होतं का?
अनेक त्यांनी उल्लेख केले होते. हे सगळं आपण जो आहे राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवून दिलं होतं. प्रत्येक इंडिव्हिज्युअल केसमध्ये त्यांनी कंपॅरिझन केलं होतं की ह्या केसमध्ये असं झालं, त्या केसमध्ये असं झालं आणि शेवटी ज्या केसमध्ये त्यांना जो आहे रेफरन्सेस कमी वाटत होते त्यांनी जो आहे रेफरन्स
म्हणजे आरोनी जे लेटर लिहिलं होतं त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांची नावं होती, तुम्ही ते निवडणूक आयोगाला पाठवलं, निवडणूक आयोगाकडून फक्त रेश्मा भोसले एवढ्या एकाच प्रकरणावरती निर्णय झाला, असंच आहे का?
राज्य निवडणूक आयोगाकडून त्यांनी जो स्पेसिफिक मुद्दा मांडला होता त्या पत्रामध्ये, त्या पत्राबद्दल स्पष्टता देण्यात आली होती. एकंदरीत जरी त्या पत्रामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्द्यांचा उल्लेख केला असेल, स्पष्टता या मुद्द्याबद्दलची नव्हती, म्हणून त्यांनी त्या मुद्द्याबद्दलची स्पष्टता दिली आणि आपण तो ROला इन्फॉर्म केला आणि त्याप्रमाणे त्यांनी पुढे जाऊन निर्णय घेतला. त्यामुळे अशा पद्धतीने याच्यामध्ये आमचा रोल RO कडनं आलेला पत्र हे आपण निवडणूक आयोगाला पाठवणे, निवडणूक आयोगाचा जो काही अभिप्राय होता ते RO पर्यंत पाठवण्याचा विषय होता.
मला हे अजून समजत नाहीये सर की त्या पत्रामध्ये जर इतर उमेदवारांची नावं होती तर आपण निवडणूक आयोगाला ते आहे तसं पत्र पुढे रेफर केलं, निवडणूक आयोगाकडून फक्त त्याच एका केस पुरता निर्णय आला, असं आहे का?
मी परत सांगतोय, तर बाकी जे केसेसचा रेफरन्स होता त्याच्यामध्ये स्पष्टता होती. याच केसबद्दल स्पष्टता नसल्यामुळे आयोगाने तसं स्पष्टीकरण दिलेलं होतं.
सर, एकूण भाजपचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, मनसेचे किती अर्ज बाद झालेले आहेत? मुख्यतः कुठली कारणं आढळलेली आहेत? म्हणजे ॲफिडेविटवरती सही नाही किंवा डिपॉझिट नाही, AB form प्रामुख्यानं, कारण पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावरती अर्ज रद्द होणार, तर एकूण अर्ज किती दाखल झाले, किती रद्द झाले, कुठल्या पक्षाचे किती झाले, असे काही तुमच्याकडे आकडेवारी आता अपडेट आहे का?
आहे का नंबर?
पक्षवाईज नाही सर आपण केले.
Total number.
संपूर्ण आकडे सध्या मी आपल्याला देऊ शकत नाही, परंतु याच्यामध्ये प्रमुख जे अडचणी आहेत ज्याच्यामुळे अर्ज बाद झालेत, तर एक तर की आपला जो नॉमिनेशन फॉर्म आहे त्याच्यावरच उमेदवारांनी स्वाक्षरी केलेली नाही, दुसरं जे अफिडेव्हिट आहे त्याच्यावर स्वाक्षरी केलेली नाही, किंवा अनामत रक्कम जी भरायला पाहिजे ती अनामत रक्कम भरलेली नाही. काही प्रकरणांमध्ये कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे उपलब्ध करून दिले नाहीत. काही प्रकरणांमध्ये जो ॲफिडेव्हिट जोडायला पाहिजे तो जोडला नाही आणि काही ठिकाणी सूचक आणि अनुमोदक यांचे स्वाक्षऱ्या नाही. अशा प्रकारचे प्रकरणं जो आहे अवैध झाले.
पण अंदाजे काय आकडा?
आज सध्या विड्रॉलची वेळ संपली आहे आणि जवळपास 1076 1076 उमेदवार आता फ्रेमध्ये आहेत.
किती जणांचे अर्ज बाद झाले असतील अंदाजे? काही आकडा, किती आकडा आहे अर्ज बाद होण्याचा, रद्द होण्याचा?
आता नाही, त्या ह्याच्यामध्ये नाही. साधारणतः सर 2661 आपल्याकडं अर्ज आलेले होते आणि सगळे जे काही अर्ज छाननी अंती झाले ते 2100 ऑड काहीतरी राहिले.
साधारणतः 400 जवळपास अर्ज दिसत आहेत. तर ते हे आकडा आता खात्रीपूर्वक सांगता येत नाही, ते आरोकडनं आपण अंदाज येतो.
400 जवळपास अंदाजे
अर्ज आहेत हे.
आणि
अर्ज आहे ते कॅन्डिडेटची संख्या कदाचित कमी असेल, पण अर्जांची संख्या खूप आहे.
कुठलाही म्हणजे पॉलिटिकल प्रेशर किंवा राजकीय दबाव तुमच्या खाली नव्हता, कारण परत परत हा म्हणजे आरोप राजकीय पक्षाकडून केला जातो.
याच्यात परत सांगतो, हे आरोजकडे हे निर्णय होतात. सर्व आरोज आपापल्या स्तरावर निर्णय घेतात आणि it is a quasi judicial process. Quasi judicial प्रोसेसमध्ये काय होतो की एकदा निर्णय आपल्या बाजूने किंवा विरुद्धच लागतो आणि स्वाभाविक आहे काही लोकांना त्याच्याबद्दल जो आहे प्रतिक्रिया व्यक्त करताना आरोप केला जातो, परंतु याच्यामध्ये क्वासी ज्युडिशियल प्रोसेस आहे. इनफॅक्ट प्रत्येक प्रकरणात जर आपण आढावा घेतला तर काही ना काही उणीवा आहेत म्हणून जो आहे त्याला अवैध ठरवण्यात आला आहे. कुठलाही हेतू पुरस्पर किंवा व्यक्ती किंवा पक्ष समोर ठेवून करण्यात आलेला नाही, हे चित्र स्पष्ट होते.
धंगेकर आणि बिडकरचा वाद झाला, त्याच्यावर तुम्ही आता काय कारवाई करणार? सरकारी कामाला अडथळा, प्रेशर आणणं, तिथं मारहाण होणं, काय कारवाई तुमची?
मला आता पत्रकारांनी ही माहिती दिली आहे, ती माहिती आपण आता आरओकडनं प्राप्त करू आणि आरओची माहिती आल्यानंतर त्याप्रमाणे योग्य कारवाई केली जाईल.